श्री स्वामी समर्थ. आईवडिलांसाठी सूचना. आपली मुलं जर चांगली घडवायची असतील तर प्रत्येक आईवडिलांनी या गोष्टीकडे लक्ष द्यायलाच हवे. नंबर 1, रोज रात्री त्यांच्यासोबत गप्पा मारत सर्व कुटुंब जेवण केलं पाहिजे आणि गप्पा मारत मारत छान छान गोष्टी बोलल्या पाहिजे. त्यामुळे लेकरांना चांगली सवय लागते. नंबर 2, घरात मुलांसमोर आदळआपट करू नये, त्याचा वाईट परिणाम आपल्या मुलावर होऊ शकतो. नंबर 3, रोज एक चांगल्या कामाची सवय लावा. आपलं बघून आपल्या मुलांनासुद्धा तशीच सवय लागते. नंबर 4, मुलांना घालून पाडून बोलू नका, त्यामुळे मुलं तुम्हाला हळूहळू दूर करतील. नंबर 5, मुलांनी केलेली चूक असेल तर त्याला लगेच माफ करून समजावून सांगा. चांगलं काम केलेलं असेल तर कौतुक करावे. नंबर 6, मुलांसाठी बाबाकडे वेळ असावा. कितीही काम असेल तरी मुलांना लहानपणीचे बाबा आठवणार आहेत, पैसे नाही. नंबर 7, आईसाठी बाबांनी मुलांसमोर छोट्या छोट्या गोष्टीतून प्रेम व्यक्त करावे. नंबर 8, मुलं ही गुंतवणुकीचे साधन नाहीत. माझ्या म्हातारपणाची काठी म्हणून मुलांकडे पाहू नका. नंबर 9, मुलादेखत कुठलेही व्यसन करू नका. नंबर 10, कुठलीही गोष्ट घरात विकत घेण्याचा निर्णयात आपल्या मुलांना समाविष्ट करून घ्या. मुलं कितीही लहान असले तरी समजून सांगा. यावरून मुलांना जगात राहण्याची कला शिकण्यास मदत होते. नंबर 11, मुलांचे कोणते छंद जोपासू शकतो याबाबत घरात चर्चा करा. नंबर 12, आपल्या मुलांची गरज समजावून घ्या. नंबर 13, ऑफिसमध्ये जाताना बॉस म्हणून जा, पण घरी येताना वडील म्हणून या. नंबर 14, मुलांना कधीही नकारात्मक बोलायचं नाही. नालायक, गदडा वगैरे यासारखे शब्द वापरणे टाळावे. नंबर 15, मुलांना आपण खूप धोक्यापासून वाचवत असतो. विशेषतः आई मुलांना काही ठराविक धोका घेऊ द्यावा. यामुळे मुलांच्या मनातील भीती दूर होण्यास मदत होईल, जसे की झाडावर चढणे वगैरे वगैरे. नंबर 16, मुलांना मार दिल्याने कोणतेच चांगले परिणाम होत नाहीत. मुलं खोटं आणि वाईट बोलायला शिकतात. नंबर 17, तू जर असं केलंस तर मी सोडून जाईन, तुला एकटं सोडून देईन, असे मुलाशी कधीही बोलू नका. नंबर 18, मुलांच्या चुकीच्या वर्तनाबद्दल माफी आणि चांगल्या कामाबद्दल कौतुक करावं. नंबर 19, यश हे माणसाच्या इच्छेपासून निर्माण होत असते. नंबर 20, मुलांच्या बुककडे पाहण्याचा दृष्टिकोन निकोप हवा.
नंबर 21, समाजात घडणाऱ्या तरुण मुलं हत्या, आत्महत्या यासारख्या गोष्टी करतात. याची मुलं लहान वयातील संस्कारावर अवलंबून असतात. यासाठी घरातील बाबांनी ऑफिसमध्ये, कामाच्या ठिकाणी झालेल्या अपमान, लॉस घरी कुटुंबाशी शेअर करा. मुलं कितीही वयाचे असले तरीही यावरून त्यांना अपयश पचवण्याची आणि त्यास लढा देण्याची मदत होईल. नंबर 22, आयुष्यात तुम्हाला चांगले गुरु भेटले की तुम्ही बदलू शकता. वयाच्या कोणत्याही टप्प्यावर हा बदल शक्य आहे. त्यासाठी आपल्या लहान मुलांसाठी आपणच चांगले गुरु व्हा. नंबर 23, आपल्या मुलांचे आदर्श बना. नंबर 24, आपल्या लहान मुलांनी काही काम केलं तर त्याला गिफ्ट द्या. त्यामुळे त्यांच्यावर खूप चांगला परिणाम होतो आणि पुढच्या वेळेस ते अजून काम करतात. नंबर 25, आपल्या मुलांनी कुठलेही काम करू, कसेही करू, पण त्याचं कौतुक करा. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि ते पुढच्या वेळेस अजून जोमाने काम करतात. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.